Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अलीबाग कुस्ती सेवा केंद्रातर्फे भव्य रेवाल चाल स्पर्धा. परभणी शहरात भव्य रेवाल चाल स्पर्धा. परभणीचे नाव राष्ट्रीय पातळीवर नेऊ. आयोजक पैलवान जुनेद खान. परभणी शहरात एक चांगली सुरुवात. प्रथम पारितोषिक एकवीस हजार रुपये सोबत ट्रॉफी. परभणी जिल्ह्यात अलीबाग कुस्ती केंद्राचे संचालक व रेवाल चाल स्पर्धाचे आयोजक पैलवान जुनेद खान यांनी जिल्ह्यात एक प्रशंसनीय उपक्रमाची सुरुवात घोड्यांची रेवाल चाल स्पर्धा घेऊन केली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आजची तरुण पिढी मोबाईलच्या आहारी गेली आहे. त्यात मैदानी खेळ, कुस्ती, घोडेस्वारी यांचे महत्त्व वाढवण्याचे काम कार्यक्रमाचे आयोजक पहलवान जुनेद खान यांनी केले आहे. ही स्पर्धा परभणीच्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियमवर आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली होती. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक एकवीस हजार व ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये व ट्रॉफी, तिसरे पारितोषिक सात हजार रुपये व ट्रॉफी असे ठेवण्यात आले आहे. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. शेवटी आयोजक पैलवान जुनेद खान यांनी महाराष्ट्र टुडेशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब खा. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
हो, घोड्याची असो कुस्ती, खो खो, कबड्डी, रनिंग हो, फुटबॉल हो, सगळ्या मी भारतवासियांना, हे सगळे पालकांना नम्र विनंती सांगतो की आपल्या मुलाबाळांना मोबाईल काय व्यसन ह्या अ, गोष्टीहून लांब ठेवून काहीतरी स्पोर्ट्समध्ये किंवा अशा काही घोड्याची स्पर्धा आणि आपल्या भारतातले हे जे अ, आपले जे भारतातले खेळ आहे, घोडसवारी आहे, रनिंग आहे, खो खो आहे, मैदानी खेळ आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, यामध्ये जास्त लक्ष करावा हे सगळ्यांना आव्हान करतो मी.
मैदानी खेळ.
आणि चांगल्या आणि ए आर स्टेट फॉर्म यांना पण मी शुभेच्छा देतो की त्यांचा अल सकाब अजलान आणि थर्ड नंबर त्यांचे अ, अदनान यांनी थर्ड प्राईज मारलं आहे अदनाननं आणि चांगल्या प्रकारे त्यांना इथं आपले घोडे अ, आणले आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्या घोड्याची जी रेवाल चाल आहे, जशी रेवाल चाल चलावा तशी हा ए आर स्टेट फॉर्म आणि अदनाननी तशी रेवाल चाल ओरिजिनल कशी असते ते आज आम्हाला बघायला भेटलेलं आहे. आणि त्यांनी चांगल्या प्रमाणे इथं आपले घोडे आणून अ, चांगले इथं आम्हाला प्रदर्शन दाखविलं आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्यातर्फे, अलीबाग कुस्ती केंद्रातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही पुढच्या वर्षी पण याच्यापेक्षा चांगली स्पर्धा घेऊ.
प्रमाणात.
आणि ज्या टीमनं आम्हाला इथं सहकार्य केलं, आमचे परम मित्र, आमचे बेस्ट फ्रेंड, आमचे बंधू मुशू खान साहेब, मुसाभाई, आमचे अझरभाई आणि आमिर सर, जे काही इथं नाही आहे सध्या, काही काम असल्यामुळे गेलेत, आणि यांनी पण मला खूप सहकार्य केलं. आणि माझे जे पैलवान मल्ल आहे, अलिबाग कुस्ती केंद्राचे पैलवान, त्यांनी पण इथं आम अ, अ, स्पर्धा काही अ, माहीत नसताना इथं स्वतः त्यांनी आमच्या इथं स्पर्धांची हा यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत केली आणि सगळ्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला.
धन्यवाद.
कोणत्या स्पर्धेमध्ये परभणीच्या घोड्याचं नाव झालं त्याचं सांगू शकता का? म्हणजे आमच्या प्रेक्षकांना सुद्धा माहीत होईल की परभणी सारख्या शहरामध्ये हे जे नवीन ट्रेंड सुरू झाला आहे अ, घोडेचा रेवाल स्पर्धेचा, तर त्याबद्दल त्यांनासुद्धा माहिती व्हावी हा आमचा उद्देश आहे आणि तुमचाही खूप चांगला उद्देश आहे.
हां, परभणी.
त्यानिमित्त आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि याबद्दल तुम्ही सविस्तर माहिती इथल्या तरुण वर्गांना द्यायला पाहिजे की यामध्ये पुढे आपण काय करू शकतो, शासनाकडून तुम्हाला अ, याबद्दल म्हणजे इकडून काय मदत पाहिजे ते सुद्धा तुम्ही अ, मागणी करू शकता या सोशल मीडियाच्या माध्यमाने.
मी तर हे सांगतो की अ, हे जे घोड्याची जे आता घोड्याचे शौकीन आहे, शेतकरी आहे, काही नसताना कोणाची शेती होती, सध्या नाही आहे, मात्र जे घोड्याचं शौक म्हणजे एक ब्लड लाईनमध्ये असतंय आणि हे काही बघून बी कोणाला घोड्याचा शौक लागतोय आणि ज्यांना कोणाला म्हणजे घोडं सांभाळणं म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
अच्छा. अच्छा.
घोडं आणणं, लाखोचं घोडं आणतो ना आपण, मात्र घोड्याला जी परवरिश करायची, घोड्याची रोज मालिश असते, हां, घोड्याला सांभाळणं, त्याला टायमोटायम त्याला आहार देणं हे खूप महत्त्वाचं आहे.
सांभाळ करणे घोड्याचा सांभाळ.
आणि मी हेच सांगतो की आपल्याला जर घोड्याची परवरिश करता येत असेल तर आपण घोडे सांभाळावं.
अच्छा.
हां, कारण की घोडा जे म्हणजे काय आहे, त्याला टायमोटायम चारा आहे, त्याला काही जे काय आहार लागतं ते टायमोटायम आहे, खुराक लागतो त्याला, ते खाऊ.
खुराक. अच्छा, खुराक लागतो. अच्छा.
आणि मी पुढं बी सांगतो की फर्स्ट प्राईज जे आले, फर्स्ट, सेकंड, थर्ड, त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि जे काय आले नाही, काय त्याचे घोड्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल किंवा सवा सवारची काय गलती असेल, तुम्ही अ, त्यांना पुढच्या वर्षी चांगली तयारी करून या असं मी त्यांना सांगू शकतो.
बरं, धन्यवाद सर.
कुश्ती के तरफ जिस तरह से कि बहुत सारे कुश्ती जो है बहुत अच्छा स्पोर्ट्स है, सेहत के वास्ते भी बहुत अच्छा है और उसमें आगे चल के मौके भी बहुत है.
हम्म, हम्म. सेहत के वास्ते अच्छा है. हम्म, हम्म.
तो लोगों ने जुड़ना चाहिए, अलीबाग कुश्ती केंद्र पे भी आना चाहिए. नौजवान अब जो भी लोग हैं उन्होंने अपने बच्चों को ये वो ट्रेनिंग देना चाहिए, सेहत के लिए बहुत अच्छा है कि तो माशरे में जिस तरह से मोबाइल का दौर है, सोशल मीडिया का दौर है, जिस तरह से नशे आम हो गए, तो उससे भी नौजवान दूर रहेंगे, सेहतमंद रहेंगे तो सेहतमंद माशरा रहेगा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अच्छी एक हमारे देश के लिए, समाज के लिए एक बेहतरीन काम रहेगा वो. और एक बार मैं जुनैद खान साहब को और अलीबाग कुश्ती केंद्र की पूरी टीम को, मूसा भाई और जुनैद खान साहब, इनकी दोनों की मेहनत रही कि बहुत ही बेहतरीन उन्होंने खूबसूरत नौजवानों के लिए हमेशा कर रहे और मुबारकबाद दूंगा. Thank you.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.